नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदेंचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक आणि आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन निवड झालेल्या उमेदवारांच्या नावाची फायनल selection list प्रसिद्ध होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेचे अधिकृत वेळापत्रक किंवा जी काही वेबसाईट आहे, जी काही संकेतस्थळ आहे ते वेळोवेळी तुम्हाला चेक करत राहायचं आहे, कारण जे काही अपडेट येत आहे ते वेबसाईटवरती तुम्हाला पाहावयास भेटत आहे. ठीक आहे. सो आज आपण या व्हिडिओमध्ये यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक या पदाकरिता कागदपत्रे पडताळणीनंतरची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ते पाहूयात. तसेच विद्यार्थी मित्रांनो, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका व आरोग्यसेवक 40% या पदाकरिता उमेदवारांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात ही PDF download करून, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची अपडेट म्हणजे जिल्हा परिषद यवतमाळ सरळसेवा पदभरती 2023 अंतर्गत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आरोग्यसेवक 40% या पदासाठीचे जे काही मूळ कागदपत्रे तपासणी साठी जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांसाठी एक महत्त्वाची या ठिकाणी सूचना आलेली होती. ती म्हणजे तुम्हाला जे काही ऑब्जेक्शन घ्यायचं होतं त्या संबंधित या ठिकाणी शेड्यूल जो आहे तो डिक्लेअर करण्यात आलेलं होतं. ठीक आहे. सो पहा, जे आता फायनल लिस्ट आलेली आहे यामध्ये उमेदवारांची नावाची अंतिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो ही PDF मी डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला एक डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे, तर पहा, ओके, सो यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत 2023-24 या वर्षामध्ये झालेल्या सरळसेवा पदभरतीच्या अनुषंगाने नॉन पेसा क्षेत्रातील उमेदवारांची अंतिम निवड यादी. ठीक आहे, ही फायनल लिस्ट आहे, selection list असणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल आता होणार नाही. ठीक आहे, सो विभागाचं नाव या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आरोग्य विभाग, पदांचे नाव आरोग्यसेवक 40%, एकूण 30 पदे या ठिकाणी यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत भरली जात आहे. ठीक आहे, तर पहा, यामध्ये केवळ नॉन पेसा क्षेत्रातील पदे संदर्भात या ठिकाणी ही फायनल लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे आणि पेसा क्षेत्रातील पदे देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्वसाधारण जागा किती आहेत आणि कुठल्या कॅटेगरीला किती वॅकन्सीज या ठिकाणी या जिल्हा परिषद अंतर्गत भरण्यात येणार आहेत किंवा भरले जात आहेत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर पहा, खुल्या वर्गासाठी एक पद आहे, सर्वसाधारण एक. पेसा क्षेत्रातील आरक्षणाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय येथे प्रकरण प्रलंबित असल्यामुळे नॉन पेसाची पदे भरण्यात येत आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, पेसा केस संदर्भात सुप्रीम कोर्टकडून 1 ऑक्टोबर ही तारीख भेटलेली आहे सुनावणी संदर्भातची. ओके, सो त्या संदर्भात आता जे काही निर्णय आहे किंवा नियुक्ती किंवा रिझल्ट संदर्भात जे आहे ते आता येत्या काळामध्येच आपल्याला पाहावं लागणार आहे. पेसा क्षेत्रातील आरक्षणाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालय येथे प्रकरण प्रलंबित असल्या कारणामुळे नॉन पेसाची केवळ पदे जी आहे ते या ठिकाणी भरण्यात येणार आहे. ठीक आहे, तर पहा कॅटेगरी वाईज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खुल्या वर्गासाठी 1 आहे, EWSसाठी 6, अनुसूचित जातीसाठी 1, अनुसूचित जमातीसाठी 9, तसेच विमुक्त भटक्या जमातीसाठी 1 वॅकन्सी, भटक्या जमाती क NTCसाठी 2, NTDसाठी 3 आणि इतर मागासवर्गीय वर्ग यासाठी 7 वॅकन्सी अशी टोटल मिळून वॅकन्सी जर आपण पाहिले तर 30 जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. ठीक आहे, यामध्ये जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्यानुसार तुम्हाला वॅकन्सीज पाहायचं आहे. पहा, यामध्ये माजी सैनिक आहे, अंशकालीन कर्मचारी आहे, तसेच दिव्यांग कॅन्डिडेट आहे. ओके, त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून ही PDF download करून घ्या आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. जर तुमचं नाव या ठिकाणी फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला जे काही नियुक्ती संदर्भातचे मेल आहेत किंवा जे काही पोस्टाने ऑर्डर येतील त्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. ठीक आहे, शक्यतो तुम्हाला या संदर्भात जॉईनिंग संदर्भात मेल येईल, तो मेल तुम्हाला व्यवस्थित त्या चेक करत राहायचा आहे. ओके, सो नंतर जे फायनल प्रतीक्षा यादी आहे ते देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्यानुसार या ठिकाणी यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला तुमचं रोल नंबर तसेच रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप केलेला असेल त्या प्रवर्गाचं नाव, तसेच तुमचं नाव, तुम्हाला एकूण मिळालेले गुण आणि फायनल जे तुमचं सिलेक्शन झालेलं आहे कुठल्या प्रवर्गातून, निवडीचा प्रवर्ग तुम्हाला तुमच्या नावाच्या समोर शो होत आहे. आणि रिमार्कमध्ये शेरा म्हणजे जे काही रिमार्क तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेले आहे ते निवड दिव्यांग बी खुला 1. ओके, सो खुल्या वर्गातून या ठिकाणी या उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं आहे जे की दिव्यांगमधून असणार आहे. ठीक आहे, सो पहा नंतर जो मेन मुद्दा जे आहे ते तुमच्या नावाच्या समोर आणखीन एक रिमार्क आहे, तो म्हणजे पहा कागदपत्रे पडताळणीस गैरहजर नकार कळविला आहे. ठीक आहे, आता हा उमेदवार आहे तर विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही उमेदवार या ठिकाणी अब्सेंट होते कागदपत्रे पडताळणीसाठी तर अशा ठिकाणी काय होणार आहे, जे वॅकन्सी किंवा जे काही वॅकंट वेटिंगवरती उमेदवार आहेत ते या ठिकाणी काय होऊ शकतात, त्यांना संधी दिली जाऊ शकते. ठीक आहे, सो ज्यांचं नाव प्रतीक्षा यादीमध्ये आहे असे देखील उमेदवार या ठिकाणी त्यांना देखील संधी देण्यात येणार आहे. ठीक आहे, ओके, सो अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. तुम्हाला तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का चेक करायचं आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये देखील तुमचं नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. ठीक आहे. सो या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्कीच सांगायचं आहे. त्या कमेंट्सचं माझ्याकडून मी रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.